जय जिजाऊ, जय शिवराय. मी विनायक मामा घोडके, कोरफळे, बार्शी तालुक्यातून या ठिकाणी आलेलो आहे. गेले एक वर्ष झालं मराठा आरक्षणाच्या या लढ्यामध्ये संपूर्ण बार्शी तालुका आणि बार्शी तालुक्यातले सर्व मराठा समाजसेवक, युवक, मग त्याच्यामध्ये आमचे सभापती युवराज बापू असतील, समाजसेवक सन्मान्य आनंद काशीद असतील, सन्मान्य पडोळे भाऊ असतील, या सर्वांच्या सहकार्याने मी स्वतः सर्वांच्या सहकार्यानं हा आरक्षणाचा लढा आहे तो अतिशय प्रामाणिकपणे आम्ही या ठिकाणी दिलेला आहे. आणि आज या लढ्याला एक वर्ष पूर्ण होत असताना आम्ही Antarvali sarati म्हणजे मराठ्यांची पंढरी या ठिकाणी आम्ही दाखल झालो. तर आज या ठिकाणी आल्यानंतर आमच्या ज्या निदर्शनास गोष्टी आलेल्या आहेत त्याच्यामध्ये दादा पुन्हा एकदा उपोषणाला बसतात असं त्यांनी आव्हान केलं, परंतु समस्त मराठा समाजसेवकांनी सांगितलं की दादा तुम्ही उपोषणाला बसू नका, कारण हे सरकारच एवढं फसवं आहे की ते सारखं आपल्याला फसवतंच. तर आपण ह्याच्या अगोदर एक चांगला निर्णय सांगितला होता की पाडा, आणि त्या पद्धतीनं संपूर्ण महाराष्ट्रानं महाराष्ट्रातल्या मराठा समाज असतील आणि त्यांचे सहकारी बांधव असतील यांनी पाडून दाखवलं. परंतु मराठा समाजसेवकाच्या वतीनं मी या ठिकाणी विनंती करतोय की आता पाडा ह्याच्यामध्ये आपल्याला बदल करावा लागेल. आता आपल्याला एकच मंत्र घ्यावा लागेल, लढा आणि जिंका. कारण ती कंडिशन, ती स्थिती आजच्या घडीला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 1995ला महाराष्ट्रामध्ये सत्ता परिवर्तन झालं होतं, बरोबर तीच वेळ आज माझ्या दृष्टीनं गेले 30 वर्ष राजकारणामधला आणि समाजकारणामधला सक्रिय एक साक्षीदार म्हणून मी या ठिकाणी सांगू शकतो की आज हीच वेळ आलेली आहे की परिवर्तनाची खऱ्या अर्थानं संधी निर्माण झाली आणि दादांना अभिप्रेत असलेलं नवशिवस्वराज्य स्थापन करण्याची वेळ आणि ती संधी आपल्याला चालून आली. सर्वात महत्त्वाचं म्हणजे दादाच अनेक भाषणामधून म्हणतायत की आता आपण देणारे व्हायचं आहे, घेणारे नाही. मग माझ्या माहितीप्रमाणे जर देणार व्हायचंच असेल तर आपल्याला निश्चितपणानं निवडणूक लढवावीच लागेल. माझ्या अंदाजे आजच्या या मंडपामध्ये भविष्यातले कितीतरी आमदार आणि कितीतरी मंत्री आज या मंडपामध्ये उपस्थित आहेत, कारण गेल्या 30 वर्षापासून जो अभ्यास राजकीय आम्ही केलेला आहे, जो समाजकारणाचा अभ्यास केला आहे, त्या अभ्यासातून असं निदर्शनास आलं आहे की 1995ला ज्या पद्धतीनं महाराष्ट्रानं सरकारमध्ये परिवर्तन केलं होतं, आज दादांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, या महाराष्ट्रामध्ये Shivaji maharaj, छत्रपती शिवाजी महाराजांना अभिप्रेत असलेलं नवस्वराज्य, शिवस्वराज्य निर्माण करायचं असेल तर दादांनी फक्त आमच्या खांद्यावरती हात टाकावा आणि त्याचा पहिला निकाल बार्शीकर म्हणून आम्ही या ठिकाणी देऊ.
बरं, बार्शीकर म्हणून तुम्ही दादांच्या सोबतच आहात. दादांनी कुठल्या पक्षासोबत हात मिळवणी करावी असं काही वाटतं का तुम्हाला?
आमचं प्रामाणिक मत आहे की दादांचं नेतृत्व हे असं विभागलं जाऊ शकत नाही. दादांचं नेतृत्व हे संयोभू नेतृत्व आहे. त्यांनी फक्त आदेश द्यायचा आणि सरकार स्थापन करण्यापर्यंतची आमदारांची मेजॉरिटी देण्याचा हा मराठा समाजसेवक करत, आणि जर कुणी आलं तर तो अधिकार दादांचा आहे, तो आमचा अधिकार नाही. परंतु माझ्या माहितीप्रमाणे हे नेतृत्वच महाराष्ट्रातल्या एवढ्या कानाकोपऱ्यात गेलं आहे की लोक ह्या प्रतीक्षेत आहेत की दादा निवडणुकीची कधी आम्हाला घोषणा करतात आणि आम्हाला कधी आदेश देतात. माझ्या माहितीप्रमाणे सरकारला लागणारं 144 संख्याबळ जे आहे दादांनी जर समजा सगळ्या जागा लढवल्या तर आपण बहुमताच्या पुढं तर नक्कीच जाऊ, परंतु समाजव्यवस्थेचा अभ्यास करून जर दादांनी जेवढ्या जागा लढवतील त्यातले 90% यश हे दादांना निश्चितपणाने येईल, कारण तेवढा उद्रेक मराठ्यांच्या मनामध्ये आज आहे. सरकारनं आपल्याला गेले वर्षभर फसवलं आहे आणि त्याच्या अगोदरचं आंदोलन सरकार विसरलेलंच आहे, पण आज मराठ्यांचा जो उद्रेक आहे आणि त्याच्याबरोबर 12 बलुतेदार असतील, सर्व जाती धर्माची लोक असतील, ही सर्व माणसं मराठा समाजाच्या पाठीमागं एकवटलेली आहेत. म्हणून आम्ही या ठिकाणी दादांना हात जोडून विनंती करायला आलो आहे की पाडा शब्द आता खोडा. आता दादांनी आम्हाला सांगायचं आहे लढा आणि जिंका, नुसतं लढायचं नाही तर लढून जिंकायचं आहे आणि या लढून जिंकण्याचा पहिला निकाल हा बार्शी विधानसभा मतदारसंघाचा असेल. मी एवढंच बोलतो या ठिकाणी.
बरं दादा, आता शेवटचा प्रश्न तुम्हाला की दादा आज एक घोषणा करतायत की 29 सप्टेंबरला उपोषणाला पुन्हा मी सुरुवात करणार आहे, तर काय वाटतं, उपोषण करावं का नेमकं तुमचं वैयक्तिक मत किंवा बार्शी मतदारसंघातून तुम्ही आलाय तर तिथल्या जनतेशी संवाद, तुम्ही अनेक संवाद साधलेला असेल, की काय मत आहे तिथल्या लोकांचे?
बार्शीमधल्या मराठा समाजसेवकाचं प्रामाणिक मत हेच आहे की दादांनी आता उपोषण कधीच करायचं नाही, कारण गेले वर्षभर झालं दादांनी अनेक वेळा उपोषणं केली, सरकारनं आपली चेष्टा केली आणि सरकारला हेच पाहिजे की दादांनी उपोषणाला बसलं पाहिजे की जेणेकरून यंत्रणा ठप्प होईल आणि कुठल्याही पद्धतीचा कार्यक्रम घेता येणार नाही. आणि मग सरकारचा आपण अप्रत्यक्ष सहकार्यच करतो माझ्या माहितीप्रमाणे, ही माझी बुद्धी आहे. तर आपण सरकारला आता सहकार्य करायचं राहिलेलं नाही. वेळोवेळी सरकारला आपण संधी दिलेली आहेत आणि त्या संधीचं त्यांनी सोनं केलं नाही, त्यांनी माती केलेली आहे. मग आज आम्हाला असं वाटतंय की दादांनी उपोषण नाही, निवडणूक लढवण्याचाच पवित्रा घ्यायचा आणि हेच शेवटचं हत्यार असेल, हेच शेवटचं आपलं उत्तर असेल की आपलंच सरकार, आपलाच कायदा आणि आपलाच न्याय आणि आपणच घ्यायचा. ही माझी प्रामाणिक भूमिका महाराष्ट्रातल्या तमाम मराठा समाजसेवकाच्या माध्यमातून मी या ठिकाणी व्यक्त करतोय आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांना सांगतोय की आपण खऱ्या अर्थानं नवस्वराज्य आणि शिवस्वराज्य उभं करायचं असेल तर दादांनी आम्हाला लढण्यास परवानगी द्यावी, ही नम्र विनंती.
एकदा शेवटी जाता जाता पुन्हा एकदा तुमचं नाव सांगा.
माझं नाव विनायक मामा घोडके, मुक्काम पोस्ट कोरफळे, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. माझं गाव राजकारणाची पंढरी आहे. तालुक्यातलं परिवर्तन त्या गावामधून जर एकदा हुंकार आला तर तालुक्यात परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही, हा माझा वैयक्तिक आत्मविश्वास आहे.
धन्यवाद.